भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. श्रीराम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. उपस्थित आपल्या उमेदवारांना आशीर्वाद देण्याकरता आलेले विरूपाक्ष शिवाचार्य महाराज, आपल्या नांदेड जिल्ह्यातील राज्यसभेचे खासदार अजित गोपछडेजी, आपल्या मुखेड मतदारसंघाचे तरुण तडफदार कार्य सम्राट आमदार तुषार राठोडजी आणि त्यासोबत नांदेड लोकसभेमध्ये पुन्हा कमळ फुलणार ते कमळ घेऊन निघालेले संतुकराव हंबर्डेजी, विष्णुवर्धन रेड्डीजी, गोविंदअण्णा केंद्रेजी, चैतन्य बापू देशमुख, सचिन भाऊ साठे, व्यंकटराव चांदूरकर, देवीदास राठोड, नेहा बग्गा, बापूसाहेब देशमुख, बजरंग कलाने, गौतम काळे, रवी गंधपवाड, कवळे गुरुजी, राजू घोडके, गंगाधरराव राठोड, गंगाधर कावळे, लक्ष्मणराव ठक्करवाड, श्रावण पाटील भिलवंडे, माणिकराव लोहगावे, बालाजी पाटील अंबुलगेकर, खुशाल पाटील, चित्रलेखाताई गोरे, अनिताताई चोंडीकर, संध्याताई चव्हाण, बालाजी पाटील सकुनकर, अशोकराव गजलवार, नंदकुमार मडगुलवार, डॉक्टर वीरभद्र हिमगरे, मंचावरील सर्व मान्यवर, कोणाचं नाव सुटलं असेल तर मी क्षमा मागतो. चूक माझी नाही, नाव लिहिणाऱ्याची चूक आहे, पण तरी देखील मी क्षमा मागतो. आणि या ठिकाणी प्रचंड मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या लाडक्या बहिणींनो आणि तितक्याच लाडक्या भावांनो, डॉक्टर तुषार राठोड, इतकी सुंदर सभा तुम्ही तयार केली, पण माझं पूर्ण ऐका, थांबा, माझी तक्रार आहे. माझी तक्रार ही आहे की इतकी मोठी सभा तुम्ही केली, पण लाडक्या बहिणींना तिकडे का बसवलं? माझ्या लाडक्या बहिणींना तुम्ही उन्हात बसवलं आणि सगळे भाऊ इथे बसवले. पुढच्या वेळेस बहिणीच इकडे पाहिजे, भावांनी थोडं ऊन सहन केलं पाहिजे.
पण आज मला अतिशय आनंद आहे, तुषार राठोड सारखा एक आमदार, खरं म्हणजे त्यांचा उल्लेख संतुकरावांनी केला, अतिशय उच्च विद्या विभूषित डॉक्टर, पण त्याच वेळी समाजसेवेचा वारसा घेऊन राजकारणात आले. आणि आपण बघितलं <clears throat> महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये विधानसभा गाजवणारा आमदार म्हणून डॉक्टर तुषार राठोड यांच्याकडे पाहिलं जातं. आणि केवळ विधानसभा गाजवत नाही, तर विधानसभेच्या बाहेर मतदारसंघामध्ये देखील अतिशय जोरदार काम त्यांचं आहे. आम्ही बघा, एकीकडे मेडिकल डॉक्टर दिलाय तर दुसरीकडे व्यवस्थापनाचा डॉक्टर दिलाय. आपले संतुकराव हंबर्डे हे व्यवस्थापन शास्त्रातले डॉक्टर आहेत. खरं म्हणजे फार कठीण आहे व्यवस्थापन शास्त्रातलं डॉक्टरेट, लाखोमध्ये एखादा असतो. असा उमेदवार संतुकरावच्या रूपाने आपल्याला भेटलेला आहे. आता विकासही होणार, व्यवस्थापनही होणार आणि आपल्या नांदेडचा आणि मुखेडचा चेहरा ही आमची जोडी निश्चितपणे या ठिकाणी बदलणार. आपल्याला कल्पना आहे की मागच्या काळामध्ये लोकसभेच्या वेळी एक खोटा नरेटिव्ह पसरवून त्या ठिकाणी महाविकास आघाडीने